नक्की नक्की मी जाईन वाईल्ड कार्ड बनून. मी एकदम वाईल्ड सारखी कार्ड बनून जाईन आणि आणखीन पेटवीन, आता घरच पेटून टाकते.
नमस्कार, मी कस्तुरी, सिनेचित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्लॅमरस अशी sonali raut बिग बॉसच्या घरातून बाहेर आली आणि आता ती माझ्यासोबत आहे. जेव्हा तू आली होतीस, बिग बॉसच्या घरात एंट्री केली होती, काय तुझा परफॉर्मन्स होता? आणि मला तरी पर्सनली वाटत होतं की सोनाली ही टॉप फाईव्ह पर्यंत, कारण का जो हिंदी बिग बॉस करून आलेला आहे तो अनुभवी असतोच, पण तू आता evicted मधून बाहेर आलेली आहेस. सो कसा होता तुझा एकंदरीत घरात जाण्याचा निर्णय? कारण का हिंदी बिग बॉस नंतर मराठी बिग बॉस मध्ये जाणं देखील एक चॅलेंजिंग आहे. सो ते एकंदरीत कसं होतं तुझ्यासाठी?
माझा प्रवास जो हिंदी ते मराठी बिग बॉस पासनं झालं ते खूप इंटरेस्टिंग होतं. जेव्हा मला ही संधी मिळाली मी एक्सायटेड होती, कारण मी महाराष्ट्रीयन आहे आणि मला सर्व जण विचारायचे की तू मराठी मुलगी आहे, तुम्ही मराठीमध्ये काय केलं आहे का? तर जेव्हा मला ही अपॉर्च्युनिटी भेटली मी ग्रॅब केली आणि मला माहीत होतं की हा माझा फोटे आहे, कारण मी हिंदी केलेला. पहिला दिवस एंट्री तर एकदम धमाकेदार होती. मी तरी खूप एन्जॉय केला, कारण जेव्हा मी घरात एंट्री मारली सगळ्यांची टन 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 ते तूने मारे एंट्रिया दिल में बजी घंटिया, मला माहित नाही पण खूप जणांचे घंटे वाजले गेलेले. तर तो एक छोटा दराडा होता सगळ्यांवर आणि सर्व बोलले अरे बापरे, बिग बॉसनी काय पाठवलं, हे काय आहे. आणि सगळ्यांना माहित होतं की मी थोडी आहे स्ट्रॉंग. प्रवास चांगला होता, वेगवेगळ्या लोकांना भेटायला भेट भेटली मी, त्यांचे जे बॅकग्राऊंड आहे, त्यांची जी कामं आहे, त्यांचा जो टॅलेंट आहे तो मला कळण्यात आला. आणि पहिला हप्ताचा एकदम मजेशीर होता.
सो खरं तर जेव्हा प्रवास बिग बॉसचा सुरू होतो, आपण घरामध्ये जातो, खाणं हे खूप महत्वाचं असतं. म्हणजे तुम्हाला पोहे खायचं आहे किंवा फोडणीचा भात, अंड हेच तुमच्यासाठी खाणं असतं. पण इथे थोडा गेम वेगळा होता. खाण्यावरून भांडण होईल, सगळं काही होईल, आपण आपली भूक मारू शकतो, भले जरी आपण डाएट करू शकतो तरी आपल्या पोटाला थोडंफार तरी खाणं हवंच असतं. ते एकंदरीत तुला कसं वाटलं की यार खाणंच जर मला भेटलंच नाही, मी जरी डाएट करत असले, शुगर खात नसले, पण थोडं जरी मला खाणं भेटलं नाही तरी माझी हेल्थवर इश्यू होऊ शकतो?
ऍक्च्युली मला तसंही माझं पोट खूप सेन्सिटिव्ह आहे, तर मी हिरवी मिरची खात नाही. आणि मी हे बिग बॉसला सांगितलेलं की मला ॲलर्जी आहे हिरवी तिखट मिरचीची, मला ती साधी मिरची पाठवा जर पाठवत असेल, जी कधी नाही आली. <laughs> आणि मराठी लोक तुम्हाला माहित आहे की खूप झणझणीत खातात, त्यांचा तो पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, बिर्याणी, त्यांचा जो मसाले असतात ते खूप तिखट असते, ठेचा. आणि घरात खूप जण खूप तिखट खात होते आणि खूप लजीज आणि अजीज, खूप तेलाचं, खूप मसालेदार, खूप मिठाचं असे जेवण खात होते. आणि मी ते जेवण खात नाही. तर जेव्हा मला कळलं की माझ्यासाठी वेगळं जेवण बनवायचं होतं, तो एक मला सुरुवातीपासून टास्क भेटलेला. आणि ज्यांना ज्यांनी किचन सांभाळलेला त्यांच्याबरोबर त्यांना मी एवढी आवडत नव्हती. तर तो मला सर्व सकाळी उठून जो टास्क होता की माझ्यासाठी जेवण बनवणार कोण आणि कसं बनवणार, हे एक मोठा प्रश्न असायचा. आणि मी अशी होती आणि मी ऍक्च्युली खाणं बंदच केलेलं. मी थोडंच खात होते आणि मी मनात बोलली, बाई एवढ्या खाण्यासाठी मला एवढी मशक्कत करायची आहे, एवढा टॉर्चर करायचा आहे, एवढा टॉर्चर घ्यायचा आहे. आणि जे किचनवाले होते ते माझे तर कट्टर दुश्मनच झालेले. <laughs> मग एका पॉइंटवर मी आलेली की मी स्वतः जेवण बनवणार, बट माहिती काय झालं, सगळ्यांचीच पोटं खराब झाली. मग सगळे साधंच जेवण खायला लागले जे मी खायला लागली सार्वजनिक. आणि मग तिथे कुठेतरी मग ते एक अग्रीमेंट आणि ते सेटल झालेलं.
खरं तर बिग बॉसचा खेळ म्हटला की हा टास्कचा असतो. जर तू हिंदी बिग बॉस करून आली आहे तर टास्क हा खेळावाच लागतो. पण असं वाटत होतं की सोनाली कोणत्याच टास्कसाठी इनिशियल घेत नाहीये किंवा मला नाही करायचंय हेच असायचं. ह्याच्या मागचं नेमकं काय कारण होतं की हा टास्क आला खेळू दे नको खेळू दे, किंवा तू एकदा शेणाच्या टास्कमध्ये बिग बॉसला सांगितलं पण होतंस की मी हा टास्क नाही खेळणार. सो नेमकं ह्या मागचं कारण काय होतं? कारण का जर तुम्ही खेळण्यासाठी आला असेल तर तुम्हाला खेळणं गरजेचंच आहे, पण तेवढं इनिशियल वाटलं नाही. सो त्याबद्दल काय सांगाल?
I think जेव्हा बिग बॉस टास्क पाठवतात, हिंदीमध्ये जेव्हा आम्ही टास्क करायचो, आम्हाला वाटायचं की आमचा जीव जाणार आहे. आम्ही जीव तोडून टास्क करायचो. एवढं लागायचं, कोणाची तोंड फुटायची, कोणाची मसल टेअर असायचं, कोण मारामारी करत आहे, कोण कपडे फाडत आहे, कोण घराच्या बाहेर उडी मारण्याची कोशिश करत आहे, कोण झाडा कोण घरावर चढत आहे. या हिशोबाने आम्ही टास्क करायचो. आणि एवढं लागायचं सगळ्यांना, एवढे लागायचे, डॉक्टर तिथे स्टँड बायच असायचे. तर जेव्हा मराठीचे टास्क यायला लागले, मला सर्वात भीती हे होती की आता मी टार्गेटेड आहे, या पोरी तर मला खाऊन टाकणार. आणि दोन तीन जण म्हणजे ते ग्रुपमध्ये येत होत्या. तर सुरुवातीचा जो लांडगा टास्क झालेला त्यात मला माहित होतं की मी टार्गेटेड असणार. <laughs> आणि त्याच टास्कमध्ये मला एवढं लागलं गेलेलं. तन्वी माझ्या वरतीच बसलेली होती आणि ते लोक फुल जोशमध्ये खेळत होते. आणि त्या टास्कमध्ये माझे केस पण ओढले गेले होते, जे मी बाहेर मी मुद्दा नाही बनवलेला, पण मी जेव्हा बाथरूम मध्ये चेक केलेलं माझे काहीतरी तीस चाळीस केस बाहेर आलेली. ते आपल्याला रिअलाइज होत नाहीये की टास्क मध्ये काय काय गोष्टी होतात. नंतर अंगावर एवढे काळे डाग होते, मग ते आपल्याला कळत नाही. तुम्ही बघितलं विशालनी तर ओमकारचा ग- गळाच घोटला. <laughs> म्हणजे टास्क मध्ये कोण कुठल्याही हद्दात जायला रेडी असतो, कोण भांडते. तन्वीनी तर अक्यूज केलं की मी तिच्या थोबाडीत मारली आणि ती बोलत होती की हिनी माझ्या थोबाडीत मारली. अं, त्यात ती बोलली की मी कॉन्ट्रॅक्ट साईन केलाय, मला सांगितलेलं की कोण मला हात नाही लावणार, माझ्या थोबाडीत मारली. ती रडली पण, ती बोलली मला तिला बाहेर घराच्या बाहेर काढा, मला घराच्या बाहेर काढा. म्हणजे एवढा राडा होतो आणि एवढं न्यूसन्स असते आणि सगळ्यांना फक्त एकमेकांचा जीव घ्यायचा असतो. काय प्रूव्ह करायचं असतं मला कळत नाही. तर ते होतं. तर you know स्वतःची काळजी घेणं हे मी ठरवलेलं, कारण आम्ही अगोदर एवढे टास्क केला की लंगडे लुगडे झालेलं आहे. <laughs> तर म्हणून मी इझी घेत होते आणि मला माहित होतं की टार्गेट मीच होणार आहे, काही होणार टार्गेट मीच होणार, ह्या मुली माझ्याच अगेन्स्ट येणार आणि ते लोक एकत्र येणार, ते लोक दो दोघी तिघींमधनं येणार, एकटे एकटे येणार नाही. तर म्हणून मी अं, स्वतःला सांभाळत होती. आणि टास्क आणि त्या प्रॉब्लेम हे की मला जेवण पण मिळत नव्हतं. <laughs> एवढे आम्ही डाएटवर ऑलरेडी आहे, एवढे बारीक ऑलरेडी आहे, त्यात आम्हाला जेवण पण मिळत नाही, त्यात आम्हाला ऊन पण मिळत नाही, एसीचं एवढं हे, त्यात दोन तीन जण भिडत आहे. तर ते एक काळजी मी घेत होती आणि शेवटी ते झालंच, मला इन्फेक्शन झालंच. आणि म्हणून तर क्षणाच्या टास्कमध्ये पण मी मनाच केलं, कारण मला बॉडीवर रिॲक्शन झालेलं आणि ते थोडं सिरियस होतं, तर म्हणून मी सांगितलं मी क्षणात जाणार नाही.
या घरात ना प्रत्येक स्पर्धकाचा उंच असा आवाज बघितला, म्हणजे तो वाद घालताना असू दे किंवा टास्क खेळताना असू दे. तीन आठवडे सोनालीचा आवाज कुठेच दिसला नाही, पण शेवटच्या टास्क मध्ये सोनाली जी तन्वीला काय काय बोललेली आहे, तो अचानक एवढा आवाज आणि कसा म्हणजे ते सगळं झालं? कारण का आम्हाला तेच ऐकायचं होतं की सोनाली गप्प का आहे, म्हणजे कोणत्याही खेळामध्ये किंवा घरातही कोणाचं भांडण झालं की तू आपली शांत असायची, ते भांडतायत ना भांडू दे, मला काय लिहिलं नाही. पण त्या दिवशी असं काय झालं की तू तन्वीवर इतकी चिडलीस, इतकी तिला काही बोललास, की तेव्हा काय झालं होतं नेमकं?
बिग बॉस जेव्हा टास्क देतात ते खूप समजून देतात. त्यांना एक्झॅक्टली माहित आहे कोणासमोर कोणाला पाठवायचंय. त्यांना जर पाहिजे असतं तर रुचिताला पण पाठवलं असतं, <laughs> राईट? पण अं, त्याला माहित होतं की अं, मला पाठवायचंय आणि मी अशी होती, मला तन्वी चढणार आहे, तन्वी चढणार आहे, तन्वी चढणार आहे. आणि अं, तेव्हा मी तन्वीशी बोलत पण होती आणि मी तन्वीला काही गोष्टी विचारत होती आणि ती मला सांगत पण होती की हे ते हे ते ते, आणि मी तिला नोटीस पण करायची. ती मला अं, सकाळी उठून मुद्दामून गुड मॉर्निंग बोलायची, गुड मॉर्निंग, आणि ती गोड असायची. ती अचानक माझ्यासाठी जेवण पण बनवायला लागलेली. तर तिला हे कळलेलं की थोडंसं आपल्याला हे पाहिजे, काय सपोर्ट, म्हणजे काय असेल तर वोटिंग गेम किंवा सपोर्ट. आणि ती त्या टोळीमधनं निघालेली, तर ती थोडी एकटीच होती आणि ती सगळ्यांबरोबर बसायची, पण ती पॉइंट्स, ब्राउनी पॉइंट्स घेत होती.
जेव्हा तो टास्क आला तेव्हा मला तो मौका भेटला बोलण्याचा आणि मी नोटीस करत होती, जर आपण एकदा सगळं बोलून जाऊ तर ते तो एक इम्पॅक्ट येतो. जर आपण रोज थोडं थोडं बोलला ना तो इम्पॅक्ट नसतो. म्हणून त्या दिवशी मला तो टास्क भेटला, तो मौका भेटला आणि मला माहित होतं थोडंच हे करायचंय आणि त्यात फुटणार,
म्हणजे थोडीशी ठिणगी टाकलीस आणि फुटली.
तर ती फुटणार. आणि मग मी केलं आणि ती फुटलीच ना. ती मला बोलत नव्हती पण ती दुसऱ्यांशी भांडत होती. ती विशाल बरोबर तिने चार्ज केला, ती दीपाली बोलत होती, तिने मुवमेंट कार्ड काढलं, मध्येच कुठं कॅरेक्टर आलेला, मी पण बोलत होती या कॅरेक्टर वर्ड कुठनं आला, म्हणजे काहीतरी एक्स्ट्रा वर्ड तिनेच बनवले. मग आयुष खूप घाबरला, त्याचा <laughs> त्याच्या चेहऱ्यावर दिसलेलं का टीव्हीवर?
त्याचा तू बघ एपिसोड बघशील ते.
मला माहिती, मला तर समोर तो दिसत होता, तो खूप घाबरलेला. आणि तर हा या गोष्टी झालेल्या. तर जेव्हा तो टास्क आला आणि मी तो टास्क पार पाडला आणि मजा केली.
आणि खरं तर एक जाताचा शेवटचा प्रश्न, वाईल्ड कार्ड म्हणून जायला आवडेल का?
हे भगवान, हे मला हो नक्की नक्की मी जाईन वाईल्ड कार्ड बनून. मी एकदम वाईल्ड सारखी कार्ड बनून जाईन आणि आणखीन पेटवीन, आता घरच पेटून टाकते. ठीक आहे, झालं.
पण thank you so much Sonali की तू आम्हाला जेवढे दिवस होती तेवढे दिवस तू एंटरटेन केलं आणि तुला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.